लक्षवेध या संस्थेच्या माध्यमातून आगामी 3 आणि 4 जानेवारी रोजी टिपटॉप सभागृहामध्ये बिझनेस जत्रा या महत्त्वाकांक्षी व्यावसायिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बिझनेस जत्राचं हे चौथं पुष्प आहे. राजकीय, सामाजिक, उद्योग आणि शासकीय क्षेत्रातले अनेक मान्यवर बिझनेस जत्राला भेट देतील. लघु आणि मध्यम उद्योजकांना मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या माध्यमातून होणार असल्याची माहिती लक्षवेधचे संस्थापक श्री अतुल राजोळी यांनी दिली. आज या निमित्ताने एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला श्री संतोष पाटील, श्री अतुल राजोळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. लक्षवेध बिझनेस जत्रा हा अद्वितीय कार्यक्रम आहे. याद्वारे सर्व पातळीवरील उद्योजकांना, प्रोफेशनल व्यक्तींना, तज्ज्ञांना, ग्राहकांना, पुरवठादारांना, बँकांना आणि आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संघटनांना एका छताखाली आगळेवेगळे व्यासपीठ उपस्थित होईल. ही सगळी मंडळी एकमेकांना समोरासमोर भेटून एकमेकांचे उत्पादन आणि सेवांचा प्रत्यक्ष अनुभव घेतील, जेणेकरून उद्योजकांना व्यवसाय विकासाच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. बिझनेस जत्राला किमान 25,000 लोक भेट देतील अशी अपेक्षा आहे. या माध्यमातून 1 लाखपेक्षा जास्त व्यावसायिक कनेक्ट शेअर केले जातील, 10,000पेक्षा जास्त इन्क्वायरी जनरेट होतील आणि या माध्यमातून भविष्यात 100 करोड रुपयांपेक्षा अधिक व्यवसाय जनरेट होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. 25पेक्षा जास्त नामांकित उद्योजक आणि वक्ते, त्याचप्रमाणे उद्योजकीय परिसंवादांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं आहे. 120 स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात येणार आहेत.
या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी ठाण्याच्या टिपटॉप प्लाझाला होणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्याला मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत आणि ते या कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळ्याला उद्घाटक म्हणून उपस्थित असतील. त्याचबरोबर महाराष्ट्राचे तडफदार आणि कर्तबगार असे उद्योगमंत्री माननीय श्री उदय सामंत सर या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि मला त्यांचे सुद्धा आभार इकडे मानावेसे वाटतात, कारण उद्योग मंत्रालयाद्वारे, इंडस्ट्री मिनिस्ट्रीद्वारे या कार्यक्रमाला स्पेशल सपोर्ट करण्यात येतो. त्याचबरोबर ठाण्याचेच आमदार आणि आता जे मंत्री झालेले आहेत ते प्रताप सरनाईक सर सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असतील. आणि त्याचबरोबर मला आणखीन सांगायला आनंद वाटतो की ठाण्याचेच खासदार माननीय श्री नरेश म्हस्के सर सुद्धा आम्हाला नेहमी सहकार्य करतात, मार्गदर्शन करतात, ते सुद्धा या कार्यक्रमाच्या इनॉग्रेशन सेरेमनीला उपस्थित असतील. नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष, मॅनेजिंग डिरेक्टर आणि सीईओ श्री आशिष कुमार चौहान सर सुद्धा इनॉग्रेशन सेरेमनीला असणार आहेत आणि त्यानंतरच इमिजिएटली भारताच्या भविष्यातील आर्थिक भरारीबद्दल त्यांचा एक विशेष मार्गदर्शनपर एक मुलाखत असणार आहे, India Rising, India's Growth Story या विषयावर.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.